Navapur तालुक्यातील गडदाणीच्या जंगलात बिबट्याचा धुमाकूळ सुरू होता. अनेक पशुधन फस्त केल्याची माहिती स्थानिकांनी दिली. त्या अनुषंगाने काही लोकांनी मेलेल्या पशुचे मांसमध्ये विषारी औषध टाकून मारण्यात आल्याची खळबळजनक घटना घडली आहे. या प्रकरणी सहा संशयितांना ताब्यात घेण्यात आले आहे. नवापूर तालुक्यातील चिंचपाड्याच्या वनक्षेत्रातील गडदाणी जंगलात दोन बिबट्याची निर्घृणपणे शिकार करून नंतर या दोन्ही बिबट्यांच्या मोठे दात, मिशा व चारही पंजे कापून नेले आहेत. दरम्यान बिबट्याचे अवशेष दोन संशयित आरोपींच्या घरात आढळून आले आहेत. तरी अजून काही बिबट्यांची शिकार झाली आहे का याचा शोध वन विभागाकडून केला जात आहे. त्यासाठी विशेष शोध मोहीम विसरवाडी पोलिसांच्या मदतीने राबवली जात आहे. एक सात वर्षीय बिबट्या पंधरा दिवसांपूर्वी मारून जमिनीत पुरविण्यात आले होते. त्याला रविवारी बाहेर काढले असता कुजलेल्या अवस्थेत सांगाडा मिळून आला. या संदर्भात वन विभागाने चार संशयितांची धरपकड केली आहे. दरम्यान रविवारी घटनास्थळी पंचनामा करून बिबट्यावर अंतिम संस्कार करण्यात आले. संशयित आरोपीकडून चौकशी केली असता दुसरा बिबट्या मृत अवस्थेत जमिनीत पुरलेला असल्याची माहिती समोर आली आहे. त्या बिबट्याचे चारही पंजे तोडलेले दिसून आले. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी बाहेर काढून त्याचा पशुधन व महसूल कर्मचाऱ्यांच्या समक्ष पंचनामा करून अग्निडाग देऊन अंत्यसंस्कार केला. दरम्यान तिसरा बिबट्या मेलेला असल्याची चर्चा परिसरात सुरू आहे. परंतु वन विभागाला तिसरा बिबट्या मिळून आला नाही. बिबट्याचा मृत्यू नैसर्गिक झाला की शिकाराने हे अजून कळू शकले नाही, अशी माहिती वन अधिकारी आर बी पवार यांनी दिली आहे. शवविच्छेदन करून अहवाल आल्यावर निष्पन्न होईल असे पशुवैद्यकीय अधिकारी यांनी सांगितले. या संदर्भात उपवनसंरक्षक सुरेश कवटे, सहाय्यक वनसंरक्षक डी जी पवार, वनक्षेत्रपाल चिंचपाडा आर बी पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, पशुधन अधिकारी डॉक्टर योगेश गावित, मंडळ अधिकारी बी एन सोनवणे, तलाठी जी एस तडवी, नवापूर, चिंचपाडा, शहादा, नंदुरबार वन विभागाचे पन्नासहून अधिक कर्मचारी घटनास्थळी दाखल होते. दरम्यान वन्यजीव वन्य प्राण्यांच्या सुरक्षिततेसाठी नवापूर तालुक्यातील नवापूर व चिंचपाडा वन विभागाने जंगलात गस्त घालण्याची गरज असल्याची मागणी नागरिकांनी केली आहे. Bureau report, Navapur express news, Navapur.
आता शनिवार दिनांक एकोणीस डिसेंबरला जे आहे साधारणतः दुपारी वन विभागाला बातमी कळाली, म्हणजे गुप्त बातमीवरून कळालं की ह्या या ठिकाणी जे आहे की एक बिबटचे जे आहे सांगाडा पडलेला आहे.
त्या सांगाड्याच्या अनुषंगाने जे आहे आमचे वन कर्मचारी जे आहे एकोणीस तारखेला जे आहे दुपारनंतर जाग्यावर गेले आणि जागेवर जाऊन मग त्यांनी त्याची शहानिशा केली की तो सांगाडा खरोखरच तिथं आहे का आणि तो बिबट्याचाच आहे का इतर काही प्राण्याचा आहे. आणि ही सगळी खात्री झाल्यानंतर दिनांक वीस तारखेला जे आहे मग पशुवैद्यकीय अधिकारी आणि आमचे सर्व कर्मचारी यांच्यासहित जे आहे सर्व स्टाफ आला होता. आमचे जे सहाय्यक वनसंरक्षक आहेत धनंजय पवार साहेब आणि आमचे जे वनक्षेत्रपाल आहे आर बी पवार आणि त्यांचे सर्व अधीनस्थ कर्मचारी हे रविवार दिनांक वीस प्राथमिक अनुष माहितीच्या अनुषंगाने जे आहे तर काल जे आहे चार जे आहेत संशयित आरोपी आहेत त्यांना आपण ताब्यात घेतलेलं आहे. आणि ते ताब्यात घेतल्यानंतर रात्री त्यांच्याकडून आपण चौकशी करता करता आणि तपास करता करता त्या आरोपींनी आणखीन एका ठिकाणी बिबट पुरून ठेवल्याचं सांगितलं आहे आणि त्या अनुषंगाने मग रात्री दोन आरोपींना आपण ताब्यात घेतलेलं आहे. आणि मग ताब्यात घेऊन जे आहे आज सकाळी परत ते एक आरोपीला घेऊन आपण आज फील्डवर आलेलो आहे आणि त्या आरोपींनी जे आहे ज्या ठिकाणी जो बिबट पुरून ठेवलेला आहे तो पुरून ठेवलेला बिबटची जागा दाखवली आणि त्या ठिकाणी आपण खोदून ते बिबटचं जे आहे मृत शरीर बाहेर काढलेलं आहे. आणि मृत शरीर बाहेर काढून आपण जे आहे पशुवैद्यकीय अधिकाऱ्यामार्फत आणि आपले सगळे कर्मचाऱ्यांच्या समक्ष त्याच्यामध्ये आपल्याला आणखीन एका बिबट्याची असं असं झालेलं माहिती मिळालेली आहे. आपण अजूनही तपास करत आहोत. त्या तपासाच्या अनुषंगाने जे काय माहिती मिळेल ती आपल्याला मग नंतर देता येणार आहे.
सर, गाईच्या मांसमध्ये विषारी औषध टाकल्याने, ते खाल्ल्याने त्यांचा मृत्यू झाला आहे असं पण माहिती बाहेर येते.
आरोपींचा.
काय आहे नेमकं कारण?
नाही आता ह्याच्यामध्ये.